निकी आणि निकीच अजूनही ती फुटेज घेतेच आहे. आता जरा फुटेज
पण वर्षा फुटेज कशी घेते ती, म्हणजे काय करते काय ती निकी?
हा, ते एक की म्हणजे अजब रसायन म्हणजे वो एक अजीब सी दास्तां है.
ये फुटेज
हे वर्षाजी ना, मी जेव्हा काम केलं तशीच दिसते.
होय.
काय बदललीच नाही ती.
Thank you.
मला वाटतं रात्री फ्रीज मध्ये झोपते जाऊन.
अक्षय, मला पुढची 20 वर्ष असंच राहायचं.
तिने माझ्याबरोबर नागिनच.
काय?
सोडत नाही बाई.
कॅरेक्टर आणि कॅमेरा.
हो हो.
हो, कॅमेरा असतो त्यांच्यासमोर.
तर मला
कॅमेरा आहेत, वर्षा मॅडम आणि कॅमेरा एक तासभर असं जायचं.
ते जनतेच्या कृपेने होते सगळ्या बिग बॉस.
नाही, नाही, ते असलं
त्यांनी बिग बॉसला पटवलं आणि हिने कॅमेरामॅनला पटवलं.
तो इस खेल खेल में ही बढ़ते हैं अगले सवाल की ओर. मुझे बताइए, चुगली या चुगली क्वीन कौन है?
चुगली इस ग्रुप में कोई नहीं करता.
कोई नहीं करता.
चुगली नहीं.
चुगली कोई नहीं.
नहीं, कोई इसकी बात उधर.
बट गॉसिप जानना मुझे पसंद है.
गॉसिप जानना.
गॉसिप जानना मुझे पसंद है.
गॉसिप जानना.
क्योंकि इसको आगे देना होता है, घर में जाके इसको आगे देना होता है.
आप जैसे को देते हैं, मुझे अपनी वाइफ को देना पड़ता है.
मतलब डाउनलोड और अपलोड.
अपलोड.
ये तो हो गई आपकी बात, पर हमारे बिग बॉस के घर में जानवी जो है, इसे चुगली का जो शौक है ना, चस्का, बीच बीच में जो बातें निकलती है,
चस्का.
हाँ?
जो गॉसिप निकलती है.
But that is so human. That is amazing.
That's amazing. Congratulations.
I wish I would have hugged you, but that's amazing. It is so natural.
Now she's happy.
I never do it.
This is so amazing. I would have hugged him and I'm going to hug him for this.
पण कसं म्हणजे काय काय करते ती?
नाही नाही, आहे माहिती ना, निकी, ये दोनों एक टीम है. अब पहले हफ्ते में निकी सबसे पॉपुलर रही, सारे झगड़े उन्हीं की वजह से, सारी चर्चा है उन्हीं की वजह से. फिर आ गई इनसिक्योरिटी नहीं थी. तब इन्होंने जो इनके इनके टीम में चार लोग हैं, ये दो और ऊपर जो है मुश्तंडे वो दो. और डिस्कशन क्या हो रहा है, सारा काम तो हम ही कर रहे हैं, फुटेज ये लेके जा रही है.
काय?
अच्छा निकी, आपको पता नहीं था ये?
नाही.
नहीं?
सर, काही बोलू नका सर.
काय काय
एक मिनिट, एक मिनिट, काय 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 काय?
ते कॅमेरा चालू असतं बाई, कॅमेरा चालू असतं. सगळ्याला काय करतंय, आम्ही सगळे फुटेज बघून आलोय.
इथे मी जान्हवी, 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 नीट ऐक.
काय?
मी जे बोलतोय ते खरं बोलतोय. तुम्हाला पाहिजे तर फुटेज दाखवेन मी. तुम्ही सोफ्यावरती बसला होता लिव्हिंग एरियामध्ये, रडत होता आणि रात्री तुम्ही त्यांना सांगितलं की सगळं आपण करतोय, फुटेज घेऊन जाते, सगळ्या प्लॅनिंग क्रेडिट निकी घेऊन जाते. तुमच्या लक्षात नसेल पण माझ्या लक्षात आहे. हा विषय मी काढला नाही, आत्ता निघालाय. तर पुढच्या वेळेस जर मला म्हणत असाल ना तुम्ही तुम्ही काही बोलताय, तर पहिलं स्वतःकडे बघा आणि नंतर मला सांगा. नंतर नंतर बघू. आता आपले पाहुणे आलेले आहेत, सॉरी त्यांच्या समोर माझा
पण whose child is he?
हे
मला माहित.
क्या करते हो सर? ते आमच्या महाराष्ट्राचे छोटे पुढारी आहेत.
हो,
सगळ्या पुढारी is a leader, is a political leader, political speaker आणि he is not, म्हणजे ते वो किसी पार्टी के साथ जुड़े हुए नहीं है, लेकिन हर पार्टी के लिए बात करते हैं.
okay. फ्रॉम which, कौन से जिला से?
कुठल्या जिल्ह्यात, काय कुठल्या भागातले आपण सांगा?
नगर.
हा, नगरकर, अहिल्याबाई.
अहिल्यानगर.
मला माहित नव्हतं.
नाही नाही, ते आहेत, ते लहानच आहेत पण त्यांची कीर्ती फार मोठी आहे.
नाव?
हा, घनश्यामजी.
नाव? घनश्यामजी, सॉरी.
नाही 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 नाही, पण घनश्यामजीचं पण एक आहे की काल त्यांनी निकीने एक पप्पी पण दिली त्यांना,
हो,
सर, असं काही नाही सर, आम्ही बहीण भाऊ आहेत.
काय घनश्यामजी, काय केलं होतं आपण? अच्छा, बहीण भाऊची किसी.
पण तसं वाटलं नाही, ती गोष्ट वेगळी. अच्छा चलो, यहाँ पर एक और कंटेस्टेंट है हमारे, सूरज चव्हाण.
अरे वा सूरज.
तो अक्षय जी, मैं ये चाहता हूं कि यहाँ पर एक जुगलबंदी हो जाए डायलॉग बाजी की. तुमचे काही डायलॉग्स आणि मग आमचे सूरजचे तर डायलॉग्स आहेतच, पॉप्युलर आहेत.
सूरज डायलॉग बोलणार?
हो, सूरज त्यांची एक स्टाईल आहे वेगळी.
हो.
एक वेगळी स्टाईल आहे, म्हणजे वन पीस.
ये ये.
उनके डायलॉग्स, उनकी स्टाईल एक वन पीस है. आप एक जुगलबंदी हो जाए, तुम्ही तुमचे डायलॉग म्हणा.
पण मी मराठीमध्ये बोलणार, कारण की हे मराठी बिग बॉस आहे, मी मराठीमध्येच बोलणार.
हा, क्या बात है सुंडी.
बरोबर काय सूरज?
हा, चालतंय सर, ओके.
सूरज, तू काय करतो काय? What is your profession?
काय करता तुम्ही काम, सर विचारतात.
सर, मी काही काम करतो गावाला, बारामती माझं गाव आहे.
आणि काय काय काम करता सांगा अक्षय सरांना.
मी रानातली काम करतो.
शेतातले?
शेतातली.
बरं सूरज, तू डायलॉग सांग, मी पण तुझ्या स्टाईलनीच बोलणार आहे.
हा. माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आटावला पहिला किस, मग काय टाय टाय फीस.
अरे, मी हारलो, मी हारलो साहेब, मी असं नाही करू शकत. नाही साहेब.
हा, हे फार मोठे, जेव्हा टिकटॉक होतं तर प्रचंड मोठे स्टार होते, आता रील्स वर पण आहेत, प्रचंड फॉलोइंग आहे.
त्यांनी काय डायलॉग बोललाय, एक एक वर्ड एक्सप्रेस केलं त्यांनी.
सर, बोलायला किती वेळा असू दे चॅप्टर, पण पुढं जाऊन आणतो टाकत गोलीगत हेलिकॉप्टर.
हा, गुलीगत हेलिकॉप्टर. आणि गुलीगतचा अर्थ गुलीगत एक
गोलीगत, बंदूकची गोली गोलीगत निघते.
हे गुलीगत धोका.
गोलीगत धोका, मॅक्सिमम शॉट येतो आणि तिथे बुक्की टिंगून.
काय
सुपर सूरज.
सूरज.
तिला तर झापूक झुपूक झुपूक.
तू एकदम, मी तुला खरं सांगतो, हे संपल्यावर तू बाहेर आल्यावर तुला सगळे प्रोड्युसर तुझ्यावर येईल आणि तुला तरी
पण आता सूरजचं झालं, पण तुमचे
सुपर सूरज. और आहे, मी नाही बोलू शकत त्याच्या समोर.
एक तुम्हाला ऐकायचं का नाही यांचा एक डायलॉग मराठीमध्ये?
मी हारलो.
हा, ऐकायचं.
ऐकायचंय. आपल्या बिग बॉसचे आहेत कंटेस्टंट.
जे मी बोलतो ते मी करतो, पण जे मी नाही बोलत ते मी 100% करतो. पण सूरज.
बुक्की टिंगून आणि झापूक झुपूक गोलीगत गोलीगत एच क्यू आल क्यू झटक बुक्की टिंगून.
अरे, त्याला तिला मारणार आहे, तू मागे बघ.
हा.
ते बघ ती.
तिला दोन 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 तीन टेंगूळ आलेले आहेत पाठीमागे.
करा की सर झापूक झुपूक एकदाच एकदाच.
काय झापझुप करायचंय?
हा.
काय करायचं, कसं करा, आम्ही सगळे करतो, सांगा कसं करायचं.
तिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
ओके.
तुझ्या चिकण्या मुकल्याला मन चोरून पाहतय ग. तिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक.
तुमच्यासाठी खास आम्ही सगळे करा झाप झुपूक.
हाँ.
एक तीन.
सारे करेंगे. झापूक झुपूक.
तिला सगळं झापूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
झापूक झुपूक.
चला, आम्ही घेतो एक छोटासा ब्रेक, लवकर भेटू तुम्हाला.
असं काय झाला होता की असं बोलली होती नाही असं?
काय?
की फुटेजचा लाईक क्रेडिट निकी घेऊन जाते म्हणून.
She was very emotional.
Okay.
काय एक्झॅक्टली बोलते मला माहीत नाहीये, but credit word was said, use KIA.
थांब एक सेकंड. हा, नाही नाही नाही, मग मी तिला नाही बोलली.
मी सगळं बुक करते.
तिला सांगत होते, मग आपण चौघंही मिळून करतोय, मग क्रेडिट फक्त निकीला मिळालं.